जिल्ह्यात बहुतेक ठिकाणी दुय्यम निबंधकांचा प्रभारी पदभार वरिष्ठ लिपिक किंवा कनिष्ठ लिपिकाकडे सोपविण्यात आलाय. मात्र या प्रभारी दुय्यम निबंधकांनी बेकायदेशीर दस्तांची नोंदणी केल्याचं समोर आल्याने आता सर्व प्रभारी दुय्यम निबंधकांचे पदभार तात्काळ काढून दुय्यम निबंधक वर्ग श्रेणी एक यांच्याकडे देण्याचा आदेश शासन स्तरावरून जारी करण्यात आले.
दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये प्रभारी अधिकारी म्हणून वरिष्ठ लिपिक किंवा कनिष्ठ लिपिकांना नेमण्यात आले होते. या कार्यालयामध्ये रेरा आणि तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन करून दस्त नोंदणी केल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. या घटनांमुळे दुय्यम निबंधकांच्या पदभाराबाबत वरिष्ठ लिपिक किंवा कनिष्ठ लिपिकांची नेमणूक आणि त्यासंबंधीच्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. याचबरोबर शासनाचा कोट्यवधींचा महसूल बुडाल्याचंही समोर आलं. या बाबी लक्षात घेता नोंदणी विभागातील सह दुय्यम निबंधक वर्ग दोन, सह जिल्हा निबंधक वर्ग दोन, मुद्रांक उपाधीक्षक या पदाच्या रिक्त जागेचे पदभार वरिष्ठ लिपिक वा कनिष्ठ लिपिकांना न देता दुय्यम निबंधक श्रेणी एक या संवर्गातील कर्मचाऱ्यांना देण्यात यावा. वरिष्ठ लिपिक कनिष्ठ लिपिकांना देण्यात आलेले अतिरिक्त कारभार तात्काळ काढावेत, असे आदेश महसूल आणि वन विभागाचे कार्यासन अधिकारी सुनील जाधव यांनी नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रक यांना दिले आहेत.